साधू संतांचे विचार ऐका आणि हे जर नाही ऐकलं तर दुसरा येईल आणि घेऊन जाईल. पंचमहाभूताचा हा देह आहे. देहा पाचाचा आणि उसण आणि याच्यामध्ये राहणारा हा जीव, या जीवाने शरीराशी तादात्म्य केल्यामुळे, त्याच्याशी ऐक्य केल्यामुळे तो ममत्वेला प्राप्त झाला आणि ममत्वेला प्राप्त झाल्यामुळे तिथे माया जडल्या गेली. म्हणून त्या ठिकाणी महाराज तो बद्ध झाला. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे माझं माझन कबाड ओझ. हा, म्हणून अनेक नका पडू गबाळाचे भरी, ते आहे थोरी नागवण. हे गबाळाच्या भरी पडू नका आणि सोडू बी नका. तू म्हणाला असं कसं? प्रपंचरूपी गबाळ सोडायचं नाही आणि त्याच्या लय आहारी पडायचं बी नाही. जया परमार्थाची चाड तेने सांडावे लिगाड, धरुणी भजनाची चाड नित्यने मादरे, सांडी मांडी परते टाकी, वासुदेव नाम गोकी, मोक्ष येईल सुखी, नामस्मरता आदरे. सांडी मांडी परते टाकी. लय सांगायला मला वेळच नाही बघा आता. हा, नाही तर कवर सांगितलं असतं तुम्हाला 3 तास, पण ठीक आहे. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात, चला मला मूळ मुद्द्याकडे जायचंय. म्हणून हरिणी माझे हरिले चित्त भारवित्त विसरले, आता कैशी जाऊ घरा, मोही बरा लौकिक. जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत आपला सप्ताह पूर्ण होत नाही. म्हणून काल्याचं कीर्तन म्हणजे कलशस्थानी असतं. त्या ठिकाणी परमात्मा अवतार घेत असतो. परित्राणाय साधूनां विनाशायचे दुष्कृतम. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होती, जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होती, जेव्हा जेव्हा साधू संतांचा अपमान होतो, तेव्हा तेव्हा परमात्म्याचे अवतार होत असतात. महाराज अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंखचक्र गदा पद्म सहित करी. काकड्यामध्ये अभंग आहेत. महिलांनी दररोज काकडा म्हणायला शिका. आणि काकड्यामध्ये खरंच विनंतीचे अभंग आहेत, पंढरीश पांडुरंग परमात्म्याला जागवण्याचे अभंग आहेत. आणि हे आपण म्हटलं पाहिजे. घराघरामध्ये चातुर्मास चालू झाला पाहिजे. बडबड करू नका चिल्लर पार्टी, नाही तर धरून घेऊन जाईन. हाय, घेऊन जाईन मी गाडी टाकून. यायचं का? हा, आरडायचं नाही. विठाला विठाला विठाला. हा हा, म्हणून महाराज सांगतात, अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याची, बाप रखुमा देवी कोणा वाढली कशी, देखिला देखिला माय देवाचा देव, विठ्ठला संदेह मागे दोरे मला. अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याची, देखील म्या त्याची, देखील म्या त्याची. हा, भगवंताचे अनंत रूप आहेत, अनंत वेश. प्रत्येक भक्तासाठी देवाने अवतार घेतलेला आहे. दत्त भगवंताने अनेक भक्तांसाठी अवतार घेतलेला आहे. संत बाळू.
मामा महाराजांनी अनेक भक्तांसाठी अवतार घेतलेले आहेत. अनेक संत महंत या महाराष्ट्र भूमीमध्ये झालेले आहेत. महाराष्ट्र भूमी ही पवित्र भूमी आहे. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्र भूमी ही वीरांची भूमी आहे व महाराष्ट्र भूमी ही वीरांगणांची भूमी आहे. म्हणून महाराष्ट्र हा पवित्र आहे. महाराष्ट्र म्हणजे काय, तर महाराष्ट्र म्हणजे हे असणारं देवाचं हृदय आहे, हृदय. अनेक देश आहेत पण त्या देशाला माता म्हटलं जात नाही. ह्या महाराष्ट्राला, ह्या भारताला काय म्हटलं जातं? भारत माता की. हा, आणि त्यापैकी महाराष्ट्र हे असणारं खरोखर देवाचं हृदय आहे. आणि ज्यावेळेस महाराज सांगतात हृदय व्यवस्थित असेल ना तोपर्यंत आपली बॉडी सुद्धा व्यवस्थित राहते. म्हणून ही भगवंताचं हृदय म्हणजे महाराष्ट्र आहे. संत महंत या महाराष्ट्र पवित्र भूमीमध्ये अवतराला आले. तुम्ही आम्ही सुद्धा या पवित्र भूमीमध्ये अवतराला आलो. तुमचं आमचं सुद्धा पुण्य आहे. म्हणून स्वतःच आपण खरोखर भाग्यवान आहोत सगळी मंडळी. हो, म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात या महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये संत माऊली ज्ञानोबारायांनी अवतार धारण केला, तुकोबारायांनी अवतार धारण केला, संत सावता महाराजांनी अवतार धारण केला, अनेक संतांनी अवतार धारण केला, संत बाळूमामाने अवतार धारण केला, अनेक देवतांनी अवतार धारण केला. आणि वारकऱ्याची संप्रदायाची परंपरा माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांपासून चालू झाली, ही आतापर्यंत चालत आहे, पुढे चालू राहणार आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत चालू राहणार आहे. हे सगळं त्या ठिकाणी खरोखर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची परंपरा आहे, काल्याच्या कीर्तनाची परंपरा आहे. म्हणून काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण एका अवताराचं थोडक्यात वर्णन करणार आहोत, ते म्हणजे कृष्ण कन्हैयाचं. ज्यावेळेस महाराज सांगतात, मी सांगून गेले की चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी, परमात्म्याने गोकुळामध्ये कशा पद्धतीचं चरित्र केले हे थोडक्यात आपण त्या थोडक्यात चरित्राचं उच्चारण करूया. प्रथम त्या भगवान परमात्म्याचं प्रागट्य कसं झालं हे थोडक्यात मी तुम्हाला सुरुवात मुळापासून सांगणार, म्हणजे तुमच्या डोक्यात लाईन लागेल बघा. नाही तर माणसाला मूळ काय आणि बुडखा काहीच काहीच कळत नाही. हा कुठून सांगितलं कुठे एंड केलं हे काही कळत नाही, आहे का नाही? भगवान परमात्म्याचा अवतार कशासाठी झाला, कोणासाठी झाला, का म्हणून झाला, तर भक्ताचं रक्षण करण्यासाठी झाला, भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी झाला. लक्षपूर्वक कीर्तन ऐका, जरा स्पीडने मी सांगणार आहे आणि तुमच्या डोक्यात बी घुसलं पाहिजे एवढं मोकळं सुटसुटीत बी सांगणार आहे. विठ्ठल विठ्ठल. लक्षपूर्वक कीर्तन ऐका. जोपर्यंत तुम्ही काल्याचं कीर्तन लक्षपूर्वक ऐकत नाही तुम्हाला 3 दिवसाचं फळ भेटणारच नाही. काल्याचं कीर्तन तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं की 3 दिवस ऐकल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. काल्याच्या कीर्तनामध्ये काय आहे तर कृष्ण कन्हैयाचं आणि गोपिकाचं वर्णन आहे बघा. आणि ही कलशस्थानी आहे, मी सांगून गेले 10 बाऱ्या तुम्हाला. कलशस्थानी म्हणजे कळस आहे काल्याचं कीर्तन. आणि हे तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं की तुमचं 3 दिवसाचं पुण्य डबल तुमच्या पदरात पडणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा हा चला, सुतापा आणि ब्रह्मी नावाचे भक्त होते. सुतापा कोण होता? तर वसुदेवाचं मागल्या अवतारात नाव सुतापा होतं. ब्रह्मी कोण होतं? तर देवकी ही मागल्या अवतारातली ब्रह्मी होती. त्यांनी 10,000 वर्ष तपश्चर्या केली. कारण तप केल्याच्या नंतर देव भेटतो, काम केल्याच्या नंतर पगार भेटतो, तसं तप केल्याच्या नंतर देव भेटतो. त्यांनी तपश्चर्या केली, भगवान प्रसन्न झाले. वरम बृहत जो चाहिए वो मांग लीजिए, काय पाहिजे मागून घ्या. काही नाही म्हटले, तुम्ही आमचा पुत्र म्हणून जन्माला यावा, आमच्या उदरी अवतार घ्यावा. आणि नंदराज आणि यशोदामैयानी यांनी सुद्धा पाठीमागच्या जन्मामध्ये त्यांचं नाव होतं त्या ठिकाणी स्वयंभू आणि शतरूपा. हा, त्यांनी सुद्धा 10,000 वर्ष तपश्चर्या केली होती. तिथे देव प्रगट झाले. काय पाहिजे? तुमच्या पुण्याचं फल द्यायला मी आलेलो आहे. म्हटले काही नाही, तुम्ही आमच्या मांडीवरती खेळावा. एका अवतारामध्ये देवाने काय केलं? हा, एका बाणात दोन पक्षी आहे का नाही? तसं एका अवतारामध्ये दोन्हीकडल्या भक्तांची असणारी खरोखर इच्छा पूर्ण केली. इकडे अवतार धारण करायचा आहे, परंतु सुरुवात कशी झाली बघा ना. हा, जे असणारे या ठिकाणी कंस महाराज, कंस महाराजांची असणारे त्यांची बहीण म्हणून या ठिकाणी जी असणारी खरोखर देवकी, देवक नावाचा जो असणारा खरोखर बंधू होता, चुलता होता कंसाचा, त्याची असणारी ही देवकी. हा, उग्रसेनचा बंधू देवक. आणि ही पुत्री असणारी सयानी झाली. सयानी झाल्याच्या नंतर बापाला काळजी असते, माझी पोरगी चांगल्या घरी गेली पाहिजे, चांगल्या ठिकाणी गेली पाहिजे, निर्व्यसनी नवरा तिला भेटला पाहिजे, चांगलं घर भेटलं पाहिजे, आईबापासारखं प्रेम देणारं तिला कुटुंब भेटलं पाहिजे. हे आईबापाच्या मनाला काळजी असते, चिंता असते, त्यांना चिंता खात असते. हा, ठरलं त्या ठिकाणी लग्न करायचंय. हा, आणि मग त्या ठिकाणी वसुदेवाला बोलून घेतलं. कंसाने फार अत्याचार अन्याय केलेला होता साधू संतावरती, पण त्याने विचार केला आपली पाटी ही पुसून जरा बदलावी, दुसरं लिहावं म्हटलं. मग त्या ठिकाणी त्याने काय केलं, वसुदेवाला बोलून घेतलं. म्हणलं माझ्या बहिणीशी लग्न कर तू. तो म्हटला पहिलेच माझे 6 लग्न झाले, आता 7वी कशाला? तो म्हटला माझा आदेश आहे, राजा बोले आणि दल हाले. शेवटी त्याचा आदेश मानावा लागला. देवकीचं लग्न त्यांच्या बरोबर केलं गेलं. आणि केल्याच्या नंतर वसुदेव देवकीला सोडवायला त्या ठिकाणी स्वतः कंस गेला. पण देवाला सहन झालं नाही. आकाशाची वाणी सांगत असे, कंसा मानी हा भरवसा बोलण्याचा, हिचा 8वा पुत्र जन्माला येईल आणि तुझा काळ ठरेल तो. हा, लगेच घेऊन या खडग, मारायला धावला, हात तो धरिला वसुदेवी. वसुदेवाने वरचीवर हात धरला. अरे तो ज्या वेळेस असेल संकट काळी पत्नीचं रक्षण करत नाही तो पती कसला? हा, मग त्या ठिकाणी संकट काळी पत्नीचं रक्षण करतो तो खरा पती. हा, नाही तर आपती. हा, रक्षण करत नसेल, बायकोचा छळ झालेला पाहत असेल तर तो पती होऊ शकत नाही, ती आपत्ती म्हणायचं. हा, ठीक आहे. त्या ठिकाणी.
स्वतःच कर्तव्य पार पाडण्याचं काम केलं वसुदेवाने. वरचीवर खडग त्या ठिकाणी तलवार धरली, सांगितलं त्या ठिकाणी थांब. हा, काय करतो त्या ठिकाणी? देवकीचा काय दोष आहे का? नाही. तुला मारणारा कोण आहे? तिचा पुत्र. तो बी कितवा? आठवा. मग हिचा काय दोष आहे का? नाही. ही झालेली कोण आहे? नवरी. आणि तू चालला कुठे? सासरी सोडायला. मग अशा आनंदाच्या वेळेला लाडक्या बहिणीला, छोट्या बहिणीला असं मारतेत का? तसं लाडक्याच आहे सगळ्या बहिणी. कोणा कोणाला 1500 रुपये भेटते? वर हात करा, करा पटापटा पटापट करा, वर हात करा, करा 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 करा, पट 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 करा की वर हात. ज्यांना भेटते त्यांनी वर हात करा. हा, घ्या घ्या घ्या, वर हात घ्या. अगो माय, मी काय पैसे घ्यायचे आहेत का काय मला तुमचे? काय चिकट आहेत बाय, मी काय तुमची नाही का कुणी? वर हात करा, ज्यांना भेटते त्यांनी वर हात करा. तुम्हाला माझी शपथ आहे, वर हात करा ज्यांना भेटते त्यांनी. ज्यांना भेटते त्यांनीच वर हात करा. आणि नाही वर हात केल्यावर काय होईल? बाळमामा सप्ताह आहे. वर हात करा, वर हात करा ज्यांना भेटते त्यांनी. हा, अगं बाय, कुठं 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 चाललंय? तुम्हाला नाही भेटत का? नाही. बरं घ्या खाली हात. आता कुणा कुणाला भेटत नाही त्यांनी वर हात करा, ज्यांना भेटत नाही त्यांनी. तुमचा अर्ज देते ना मी ते शिंदे साहेबाला. हा, कमीच आहेत. आणि डोलावाले कोण आहेत त्यांनी वर हात करा. बरं ऐका आता, तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणी आहेत ना तुम्ही, माझ्यासुद्धा तुम्ही लाडक्याच बहिणी आहेत बरं का. मी तुमची हाय का नाही? कोणा कोणाची वर हात करा. आता केलं बा सगळ्यांनी. मी तुमची लाडकी बहीण आहे का नाही? मी काय करते? परमार्थ. मी काय करते? दिंड्या काढते. मी काय करते? सप्ते करते. मी तुम्हाला आजपर्यंत काय मागितलं का? हा, मग ह्या महिन्याचा हप्ता तुम्ही आमच्या माऊलीच्या रथाला द्यायचा. कोण कोण देणार? वर हात करा. आयो, वा वा वा. ज्यांनी केला त्यांचं अभिनंदन. मी नाही मागत, तुमची इच्छा झाली तर म्हणजे तुमचा म्हणजे अपमान बी करणार नाही. हा, दिले तर तुम्ही देऊ शकता, दिले तर मी घेऊ शकते, नाही दिले तर मागू शकत. पण तुम्ही म्हणलात ना आमची लाडकी बहीण तुम्ही, आणि एक एक पावती रथाची फोडायची म्हणले खाली हात घेतली. काय काय नाही केले बरं का वर. हा ठीक आहे, तुम्हाला बी टेन्शन घेऊ नका. हा, मी खरंच तुमच्याकडून घेणार नाही आणि दिले तर सोडणार बी मला नाही बरं का. बाबांनी, साधू महाराजांनी किती दिले आता?
2100. मग तुम्हाला हजार हजार द्यायला अडचण आहे का? आहे का नाही? हा बरं, तुम्ही म्हणाल पैसे मागायचंच काम चाललंय का रोज महाराज लोकांनी? कालच्या महाराजांनी मागितले, आजचे महाराज तेच सांगते, तसं काही टेन्शन घेऊ नका बरं का. हा, मी तुमची लाडकी बहीण आहे, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आहे, ठीक आहे. म्हणून या ठिकाणी चला, आपला विषय कुठे चालला होता तर लाडकी बहीण आहे कोण म्हणलं? कंस महाराज. कोण म्हटलं? कंस महाराज. लाडकी बहीण. मग त्या ठिकाणी सांगितलं, या लाडक्या बहिणी, वसुदेवाने सांगितलं तुझी लाडकी बहीण आहे ना, मारू नको. हा एक काम कर, तू होताची प्रसूत नेऊन यावी तर सहाई मारित दुराचारी पुत्र झाला की तुझ्याकडे देतो म्हणले. अशी सहाई मारित दुराचारी, सातवा जो गर्भ योग मायने आश्चर्य करीत म्हणा माझी, आठवा जो आठव्यांदी आयोनी संभव, आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला, नामयाचा स्वामी प्रगटला. आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. कृष्ण कन्हैया लाल की. बरं झालं तुम्ही आरडले नाहीत, कारण कृष्ण अजून कारागृहातच आहे ना. ह्या माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही काय सावतर भाऊ आहेत का काय? तुम्ही नाहीत का आमचे लाडके भाऊ? मग काय का बरं आत कोण कोण लाडके भाऊ आहेत त्यांनी? अगं बाई, आमच्या बाबांनी केलं, वा वा, साहेबांनी केलं बरं, वा वा वा. मग आमच्या रथासाठी पावती आहे का नाही तुमची? तुम्हाला डोल मिळतो का नाही? आहे ना? हा ठीक आहे, अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी कृष्ण कन्हैयाचं प्रागट्य झालं. देवकी मैया रडायला लागली, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, या जगजेठीला लपवा, का जणी कंसासी कळेल, माझ्या बाळासी मारील. हा कंसाला कळलं तर येईन आणि माझ्या बाळाला मारील. मग घ्या याला उचला, उचलीला कमळापती, पायीची बंधने गळती. ते वसुदेव म्हटले हातात बेड्या पायात बेड्या उचलू कसं, पण उचलल्याबरोबर बेडेच गळाल्या, हातातल्या गळाल्या, पायातल्या गळाल्या. ही देवाची ताकद आहे, शक्ती आहे, पॉवर आहे. हा मग त्या ठिकाणी वसुदेव म्हटले आता कन्हैया कसं करू, ही रक्षपाळ हजार रक्षपाळ आहेत, रक्षपाळ आहेत आमच्यासाठी इथे. म्हणत असे रक्षपाळ ते.
म्या मोहिले सकळ. देव हळूच कानात म्हणला, पप्पा काही काळजी करू नका, मी आहे ना, मी मोहिनी असर टाकले म्हणलं त्यांच्यावर, काही टेन्शन घेऊ नका. तेव्हा पप्पा नव्हते म्हणे बाबा म्हणायचे, बाबा आहे का नाही? आता पप्पा, आंटी, आंटी ना मम्मी, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आता चालूच आहे, आता कोणाला नाव ठेवता. हा, मग त्या ठिकाणी सांगितलं म्हणत अशी रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ, काळजी करू नका, चला तुम्ही पुढे. त्या ठिकाणी आले बाहेर. बाहेर आल्याच्या नंतर मंद मंद पडे पाऊस, श्री छाया करी शेष. पाऊस पडत होता कृष्ण कन्हैयाच्या स्वागतासाठी. त्या ठिकाणी शेष भगवंत म्हटले, माझ्या आराध्य दैवताला पाऊस लागत आहे, म्हणून फडी धरली, फडी, पाऊस लागू नये, श्री छाया करी शेष. त्या ठिकाणी पुढे गेले. यमुना मैया दुथड्या भरून चाललेली होती. यमुना मैयाला वाटलं माझे स्वामी आले, माझे मालक आले, माझं आराध्य दैवत आलं, माझे प्रभू आले, मला दर्शन होणार. हा त्यासी लावी अंगुष्ठ, हा पूर चढला अचाट, त्यासी लावी अंगुष्ठ, अचाट पूर चढलेला होता. अंगुष्ठा लागल्याबरोबर यमुना मैया ओसरली आणि पहिलं तीराहून पहिलं तीरामध्ये गेले. देव यशोदे मैयाच्या असताना रूम मध्ये त्या मैयाला ठेवलं, मायाला ठेवलं आणि कृष्णाला घेऊन निघाले. मज ठेवी तिथा नंदाच्या घराला, मज नेही गोकुळाला, ठेवी मज आणि तेथे. हा, म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाराज माया घेऊन निघाले. माया कारागृहामध्ये वसुदेवाच्या ठेप्याला आले की रडे माया क्रियाकंत नामा म्हणे उठती दूत. अशा पद्धतीने दूत उठले, कंसाला सांगायला गेले. इकडे सकाळी सकाळी नंदराजाची बहीण सुनंदा उठली आणि त्या ठिकाणी तिला आनंद झाला. आनंद त्या ठिकाणी एवढा आनंद झाला. चालू करा जरा आनंदाच्या टायमाला करा तुम्ही देवीला. विठाला विठाला
हरे.
विठाला. हा, सुनंदा म्हणली नंदराजीला म्हणू लागली, बधाई हो, बधाई हो नंदराजी महाराज. म्हटले कसली बधाई? अरे तुम्हाला पुत्र झालेला आहे म्हटले. प्रथम मुलाचा हार घेतला आणि तिला बक्षीस दिला. नंद घरे आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल. टाळी वाजवा.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की, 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 जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हो हो. आज नंद द्वारा बधैया बाजे, आज नंद द्वारा बधैया बाजे,
आज नंद द्वार बधैया बाजे, आज नंद द्वार बधैया बाजे.
आज नंद द्वारा बधैया बाजे, आज नंद द्वारा बधैया बाजे.
आज नंद द्वार बधैया बाजे, आज नंद द्वार बधैया बाजे.
कोण लुटावे अन्न धन सोना, कोण लुटावे वस्त्र भैया, बाबा लुटावे अन्न धन सोना, मैया लुटावे वस्त्र भैया, बधैया बाजे, आज नंद द्वारा बधैया बाजे, आज नंद द्वारा
बधैया बाजे.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कान्हा, स्वागतम कृष्णा
सुस्वागतम कान्हा,
स्वागतम कान्हा. झाला का?
स्वागतम कान्हा, सुस्वागतम कान्हा, स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कान्हा.
मस्त. ऐका ऐका ऐका, भगवान कृष्ण कन्हैयाला तुम्ही मानतात ना? हा हा. मग त्या कृष्ण कन्हैयाचं प्रागट्य झाले गोकुळामध्ये. सगळ्या गोपिका नाचत आहेत, त्या कृष्णाचं स्वागत करत आहेत. मला असं वाटतं तुम्ही सुद्धा उठावं आणि माझ्या कृष्ण कन्हैयाचं स्वागत करावं, पावले खेळावं, टाळ्या वाजवावं, आनंदाने गावं. सगळ्यांनी उठा. तुम्ही यशोदा मैयाचा हात सगळ्या उठा, सगळ्या गवळणी आहेत, तुम्ही उठा. वा वा वा, उठल्या बिचाऱ्या, उठल्या. मस्त पावले खेळायचे. हा, मस्त पावले.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आजी आनंदी आनंद आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला,
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू.